आपण कोणत्या ना कोणत्या कारणाने नेहमी परेशान असतो. आपल्या जीवनातली परेशानी वेगवेगळ्या कारणानं असेल, परंतु कायम परेशानी जीवनामध्ये असतेच, ती वेगवेगळं रूप घेऊन येते. याबद्दल मात्र कोणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही. मग जीवनामध्ये ही परेशानी का का कधीच ही परेशानी संपत नाही? ह्या परेशानीचा अंत आहे किंवा नाही? कशा पद्धतीने या परेशानीमधून सुटायचं किंवा सुटता येतं का नाही, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि हा सगळ्यांचाच अनुभव आहे की लहानपण असू द्या, तारुण्य की वृद्धपण, जीवनाच्या कोणत्याही या वयामध्ये आपण प्रत्येकजण काही ना काही कारणाने सतत परेशान असतो. तर ही जी परेशानी आहे, तर ह्याचा कसा विचार केला पाहिजे, कसा समाचार घेतला पाहिजे किंवा ह्याच्यातून कसं बाहेर आलं पाहिजे, हा विचार त्या ठिकाणी प्रत्येकाला करावा लागेल. एक ना एक दिवस माणसाला त्याची गरज वाटणारच आहे. आणि म्हणून या परेशानीचा विचार करता जन्मासोबतच आपण परेशानी सोबत घेऊन आलोत असं म्हटलं तर हे अतिशयोक्ती ठरणार नाही किंवा हेच सत्य आहे. जीवन सुरुवात होणं म्हणजे एक प्रकारची परेशानीच सुरुवात झाली असं आपण त्याला म्हणू शकतो. ज्यावेळी प्रकृतीच्या संघामध्ये, सानिध्यामध्ये ज्यावेळेस आत्मा येतो आणि स्वतःला जीव मानू लागतो, तर तेव्हा जीवनाची सुरुवात होते. आपले सगळे शास्त्र काय सांगतात की प्रकृतीचं कार्य आहे हे जन्म घेणं, परंतु ज्यावेळेस याचा पूर्ण आधार जो आहे, ते आधार असणारा तत्व आपण त्याला आत्मा असं म्हणतो, तो ज्यावेळेस प्रकृतीच्या सानिध्यामध्ये येऊन स्वतःला प्रकृती समजू लागतो त्यावेळेस जीवनाची सुरुवात होते. म्हणजे जो कोणीच नाही त्याने स्वतःची ओळख प्रकृती म्हणून करून घेतली. आता जे काही प्रकृतीमध्ये तो भोगतो त्याचंच नाव जीवन आहे.
ज्यांना आध्यात्मिक दृष्टिकोन नाही त्यांच्यासाठी हे थोडंसं अवघड जात असेल कळायला, परंतु या जगामध्ये ज्यावेळेस जीव येतो तर आपल्याला माहिती की तो परेशानी घेऊनच येतो. लहान लेकरू सुद्धा बघा की ते सतत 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 अशांत असतं. काहीतरी पकडावं, काहीतरी करावं असं त्याची धडपड चालू असते आणि आरोग्याच्या समस्या आल्यानंतरही ते परेशान होतं. अशा वेगवेगळ्या कारणाने, वातावरणातील बदलाने ते परेशान होतं. सांगण्याचं तात्पर्य काय की जन्माला आला जीव की परेशानी चालू झाली आणि जीवन आशेपर्यंत परेशानी आहे. तर हे जे परेशानीचं नावच जीवन आहे, मी ह्याच्यामुळं म्हटलं की जो परेशान नाही, जो शांत आहे, सहज आहे, स्थिर आहे, त्याला आत्मा असं म्हणतात. आणि तो आत्मा प्रकृतीच्या सानिध्यामध्ये येतो आणि प्रकृतीलाच मी म्हणू लागतो आणि स्वतःची ओळख विसरतो आणि प्रकृतीची ओळख धारण करतो. तिथून जी प्रक्रिया सुरू होती त्याला जीवन असं म्हणतात. आणि मग ही प्रकृती जशा पद्धतीने त्याला नाचवते तशा पद्धतीने तो नाचायला लागतो. आणि म्हणून जीवनाच्या परेशानीचा अंत किंवा परेशानीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत या परेशानी भोगणाऱ्याला स्वतःची पूर्ण ओळख होत नाही. मी प्रकृती नाही, मी स्वतंत्र आहे, हे जोपर्यंत लक्षात येत नाही किंवा हे जोपर्यंत पूर्ववत तो स्वतःच्या स्थितीमध्ये जात नाही तोपर्यंत परेशानीचा अंत येऊ शकत नाही. <clears throat> जीवनामध्ये आपण परेशानीच दूर करण्यासाठी सगळ्या गोष्टी करत असतो. आपले जे अनंत प्रयत्न चालू आहेत ते कशासाठी चालू आहेत? तर आपल्याला आपल्या जीवनाच्या परेशानीचा शेवट करायचा आहे. परंतु झाला कोणाच्या जीवनामध्ये परेशानीचा शेवट? तो गरीब असू द्या परेशान आहे, तर तो श्रीमंत असू द्या तोही परेशान आहे. लहान असू मोठा असू, तो कोणत्या राज्याचा असू, तो कोण्या पदावर असू, तो कोणता कलाकार असू, कोणी काही असो, परंतु परेशान जरूर आहे हे वेगळं सांगण्याची काही गरज नाही.
मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जीवनाची सुरुवात म्हणजेच परेशानीची सुरुवात आहे. कारण स्वतःची मूळ ओळख ज्याने सोडली आणि ज्याने दुसऱ्याचीच ओळख धारण केलेली आहे त्याला जीवन असं म्हणतात. जो प्रकृती नाही तोच स्वतःला ज्यावेळेस प्रकृती समजतो त्यावेळेस जीवन प्रक्रिया चालू होते. म्हणजे आपल्या सर्व पुराण वाङ्मयामध्ये वगैरे असं समजावलेलं आहे की नाटकातलं पात्र घेणारा जर स्वतःला तो विसरला आणि नाटकातलं पात्रच जर त्याने मी म्हणून स्वीकारलं, तेच माझं अस्तित्व आहे असं जर त्याच्यामध्ये भान तयार झालं तर नाटकातल्या त्या पात्राला जे जे काही भोगायचं आहे ते सर्व काही तो भोगणार आहे. त्याच्या त्या नाटकातल्या पात्रामध्ये जेवढी काही परेशानी लिहिलेली आहे तेवढी परेशानी तो स्वतः भोगणार, कारण तो स्वतःची ओळख विसरलेला आहे. आणि ज्याला स्वतःची ओळख कळली त्याच्यामध्ये फरक एवढाच आहे की मी यामध्ये केवळ एक पात्र रूपाने आहे आणि जे काही घडतंय, जे काही परेशानी असेल, सुख असेल, दुःख असेल, यश असेल, अपयश असेल, काय असेल ते असेल, ते सर्व काही त्या पात्राचं आहे आणि पात्र असेपर्यंत मला ते फक्त वटवायचं आहे, परंतु मी पूर्णपणे वेगळा आहे असं जेव्हा लक्षात असतं तेव्हा ते पात्र करूनही त्याला दुःख होत नाही, त्याला कष्ट होत नाहीत, त्याची परेशानी होत नाही. म्हणजे त्या पात्राला पूर्णपणाने त्याने न्याय दिला, परंतु पात्रामधल्या कोणत्याच गोष्टीचा त्याला स्पर्श झाला नाही. कारण का, तर त्याला असं माहीत होतं की मी या पात्राच्या बाहेरचा आहे आणि मी हे पात्र घेतलेलं आहे, तेव्हा हे पात्र मला विशिष्ट काळासाठी वटवायचं आहे हे त्याच्या मनामध्ये पक्कं आहे. तेव्हा तिथलं यश त्याला प्रभावित करत नाही, तिथलं अपयश त्याला प्रभावित करत नाही, तिथली लाभ हानी असो, सुखदुःख असो किंवा इतर काही अनुकूलता प्रतिकूलता त्याला कशाही प्रकारे प्रभावित करू शकत नाहीत. कारण त्याला हे पक्कं माहिती आहे की मी पूर्णपणे याच्या वेगळा आहे आणि मी काही काळासाठी हे पात्र धारण केलेलं आहे. आपल्या जीवनामध्येही जोपर्यंत अशी प्रक्रिया घडत नाही, हे भान जोपर्यंत उपस्थित होत नाही, तोपर्यंत परेशानीचा अंत शक्यच नाही, होऊच शकत नाही. जे जीवन चालू आहे ती सगळी प्रकृतीची उठाठेव आहे. जन्म प्रकृतीलाच असतो, चढ उतार प्रकृतीलाच असतात. जे काही गुण असतात ते प्रकृतीमध्येच असतात. त्याच्यामुळे जे काही क्रिया आहे, जे काही कल्पना आहे, जे काही अनुभव आहेत ते सर्व प्रकृतीच्या क्षेत्रामध्ये असतात आणि ते प्रकृतीला असतात. आणि हे सर्व मी जाणणारं आहे. सर्व काही प्रकृती करते आणि सर्व काही प्रकृती भोगते आणि मी हे सर्व फक्त उपस्थित राहून जाणतोय. एवढ्या भूमिकेपर्यंत जर आपण स्वतःला नेऊ शकलो तर सगळ्या त्या प्रक्रियेमध्ये राहूनही आपण त्या सगळ्या प्रक्रियेच्या बाहेर आहोत हे स्पष्टपणे आपण ओळखू शकतो. आणि जीवनातल्या या सगळ्या गोष्टीचा आपल्यावर किंचितही प्रभाव राहणार नाही, अशा पद्धतीने आपण जीवन जगू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हेच आहे की मी स्वतःला विसरलोय आणि मी काहीतरी पर जे आहे, जे दुसरं आहे त्याला मी माझं म्हटले आणि म्हणून परेशानीची सुरुवात झालेली आहे. आणि ही परेशानी तोपर्यंत राहणार आहे जोपर्यंत मी स्वतःला ओळखत नाही. आणि स्वतःला ओळखल्यानंतर पुन्हा परेशानीचा विषय येतच नाही. सगळं काही चालू आहे परंतु ते सगळं प्रकृतीला आहे आणि त्याचा स्पर्श मला होत नाही. हे स्पष्टपणे प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण पाहू की मी कसा अलिप्त आहे आणि कशाचा स्पर्शच मला होऊ शकत नाही असा मी आहे, तेव्हा चालू असलेल्या प्रक्रियेलाच मी माझं अस्तित्व समजून बसलो होतो. तेव्हा हे भान ज्यावेळेस उपस्थित होतं त्याच वेळेस आपल्या सगळ्या परेशानीचा अंत होत असतो. आणि परेशानी परेशानीच्या जागी आहे, गुण गुणामध्ये वर्तन करत आहेत, संघर्ष आहे, सगळं काही आहे, परंतु मी मात्र सगळ्याच्या अलिप्त आहे हे होऊन जातं. असं जीवनामध्ये घडतं. त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने धोक्याच्या पलीकडे गेलो असा त्याचा अर्थ आहे. मग बाहेरून जे जीवन दिसतं ते सर्व काही जशाला तसंच राहणार. महापुरुषाचं जीवन असू द्या, संतांचं, ऋषीमुनींचं, अवतारांचं, कोणाचंही जीवन बाहेरून पाहिल्यानंतर अनेक संघर्षानं भरलेलं आहे, अनेक चढउतारानं भरलेलं आहे. त्याच्यामध्येही सगळे उलथापालथी झालेल्याच आपल्याला दिसून येतील. परंतु ज्यांनी जीवनाला जाणलं या सगळ्या प्रक्रियेमधून जाताना सुद्धा अशी लोक एकदम स्थिर, शांत आणि सहजपणाने जीवन जगत असताना आपल्याला दिसतील. आणि हेच श्रेष्ठत्व आहे, हेच त्यांचं मोठेपण आहे आणि हेच त्यांची खऱ्या अर्थाने जगाला सुद्धा शिकवणूक आहे की जीवनात <clears throat> प्राकृतिक स्थितीमध्ये किंवा प्राकृतिक लेवलला सर्व गोष्टी राहणार आहेत. मग त्या सामान्य माणसाच्या जीवनात आहेत तितक्याच महापुरुषांच्या, अवताराच्या, संतांच्या जीवनामध्ये राहणार आहेत. परंतु ज्यांनी जीवन जाणलं ते मात्र सगळ्या या उलथापालथीच्या पलीकडे स्वतःला त्यांनी नेलेलं असतं आणि त्याच्यामुळे आतमधून सदैव शांतता आणि स्थिरता, सहजतेचा ते अनुभव करत असतात. त्यांच्यामध्ये कशानेच विचलितपणा येऊ शकत नाही. असं अविचल, आढळ आणि स्थिर आतून होणं आणि बाहेरल्या सगळ्या ह्या गोष्टीला जसं जग सामोरं जातं तसंच तेही सामोरं जाणार, परंतु एका ठिकाणी आतमध्ये मात्र स्वतःची एक स्थिरता कायम ज्यांनी जपली किंवा त्यांना ती प्राप्त झाली, हेच जीवनाचं सगळ्यात मोठं यश आहे आणि हाच परेशानीचा शेवट आहे. बाह्यरूपाने देह प्रकृती नियतीच्या प्रारब्धाच्या अधीन असते आणि तिचा जो एक क्रम ठरलेला आहे त्याप्रमाणे तिची गती आहे आणि तशा पद्धतीनं त्याची सगळी प्रक्रिया चालू असते. तिथे कोणीही हस्तक्षेप करू शकत नाही. तेव्हा फक्त आपल्या हातामध्ये एवढंच आहे की या प्रक्रियेच्या बाहेर आपल्याला थांबून ही प्रक्रिया पाहता आली पाहिजे. ही सगळ्यात मोठी जीवनातली कला आहे की सगळ्यामध्ये राहूनही सगळ्याच्या अलिप्त राहण्याची ही कला आहे आणि बाहेरून पाहणाऱ्याला ती लक्षात येणार नाही, परंतु ज्यांनी जाणलं त्याला हे पूर्णपणे लक्षात येते की मी आता डेंजर झोनच्या बाहेर आहे, परेशानीच्या बाहेर आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये अनेक प्रकारची उदाहरणं देऊन हा विषय समजावला आहे की प्रकृती करी कर्मे तो म्या केली मने भ्रमे येत करता येणे नामे बोलीजे जीव, अशा पद्धतीने ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. देहरूपाने तो जरी प्राकृत झाला तरी प्राकृत गोष्टी त्याला हलवू शकत नाहीत, असा तो होतो, असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणून हा विषय समजून घेणं याच्यासाठीच महत्त्वाचं आहे की जीवनामध्ये प्रत्येकाला शांतता पाहिजे, स्थिरता पाहिजे, समाधान पाहिजे आणि ते पाहिजे असेल तर अशा प्रकारचा अभ्यास आणि अशा प्रकारचं ज्ञान हे जरुरी आहे. केवळ मी कोण आहे हे मला समजत नाही म्हणून जीवनामध्ये सगळी परेशानी आहे आणि जोपर्यंत ही समजत नाही तोपर्यंत ती कायम राहणारी आहे. पैसा, पद, प्रतिष्ठा, नाव, कला, सत्ता काहीही कितीही प्राप्त केलं तरी जीवनामधली परेशानीचा, बेचैनीचा शेवट होऊ शकत नाही. तो केवळ स्वतःला जाणल्यानेच होतो आणि जाणूनच याच्यामधून सुटता येतं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तेव्हा आज या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.